Maitri two point O. लेखक अक्षय ठोंबरे, अभिवाचक विशाखा कुलकर्णी. Maitri two point O. Mayuri त्या दिवशी शाळेतून रागराग करतच घरी आली. तिच्या डोळ्यातून पाणी यायचंच बाकी होतं. मी उद्यापासून शाळेत जाणार नाहीये, तिने दारातूनच ओरडून सांगितलं. का? काय झालं? आईने किचनमधून बाहेर येत विचारलं. आईने किचनमधून बाहेर येत विचारलं. मयुरी डोळे पुसत म्हणली, आज बाईंनी सगळ्यांच्या जागा बदलल्या. माझी आणि आर्याची जोडी तुटली. आता माझ्या शेजारी नेहा बसणार आहे. मला अजिबात आवडत नाही ती. आर्या असताना किती मजा यायची. ही नेहा फारच बोर आहे. मी नाही जाणार उद्यापासून शाळेत, जा. पाचवीत असल्यापासून मयुरीची बेंच पार्टनर आर्या होती. आर्या फक्त बेंच पार्टनरच नव्हती, तर ती मयुरीची बेस्ट फ्रेंडही होती. त्या दोघी त्यांची सगळी सिक्रेट्स एकमेकींना सांगायच्या. त्यांची घट्ट मैत्री सगळ्या वर्गाला माहीत होती. मयुरी आणि आर्या म्हणजे जणू जोडगोळीच होती. पण आज अचानक जागा बदलल्यामुळे त्यांची जोडी फुटली होती. मयुरीच्या शेजारी आता बसली होती नेहा. नेहा हुशार होती, पण खूप कमी बोलायची. आर्या शेजारी रुचा बसली होती. ती सतत वहीत डोकं खुपसून काहीतरी लिहित असायची. फारशी कोणाशी बोलायची नाही. मयुरी आणि आर्या बरोबर याच्या उलट होत्या. सतत बडबड, चेष्टा, मस्करी, खेळ, नुसता दंगा असायचा त्यांचा. एवढंच ना, होईल तुला नेहाची सवय. चल हातपाय तोंड धुवून घे आणि जेवायला ये, आई म्हणली. नको, मला भूक नाहीये, मयुरी जरा नाराजीनेच म्हणली. अगं पण, आई काही बोलणार एवढ्यात आजीने तिला इशाऱ्याने थांबवलं आणि आत जायला सांगितलं. आई आत गेली. आजीने मयुरीची बॅग घेतली आणि तिला घेऊन खोलीत गेली. तिला जवळ बसवतच आजी म्हणली, काय झालं? का नकोय नेहा तुला तुझ्या शेजारी? ती फार बोर आहे ग, सतत अभ्यासच करत असते, काही बोलतच नाही, मयुरी नाराजीने म्हणली.
आजीने मग तिला शांतपणे सांगितलं, मयुरी बाळा, प्रत्येक माणूस वेगळा असतो, त्याचा स्वभाव वेगळा असतो. नेहा कमी बोलते म्हणून लगेच ती बोर आहे असं नाही. तिच्याशी मैत्री करून तर बघ, कदाचित तुला काहीतरी नवीन शिकायला मिळेल. कुणालाही बदल हा नेहमी सुरुवातीला कठीणच वाटतो, पण हाच बदल आपल्याला नवीन गोष्टी शिकवतो. आपल्या आजूबाजूचे लोक बदलले की आपण वेगळ्या नजरेने जग पाहतो. तू फक्त एक संधी देऊन तर बघ, कदाचित ही नवी मैत्री तुझं आयुष्य अजून सुंदर करेल. बदल म्हणजे दुःख आणि वैताग नसतो, तर बदल म्हणजे आनंद आणि प्रगतीचा नवा मार्ग असतो. मयुरीला थोडं थोडं पटलं ते, पण तिच्या मनात अजूनही राग होताच. नाईलाजाने का होईना मयुरी दुसऱ्या दिवशी शाळेत गेली, पण तिच्या चेहऱ्यावर हट्टीपणा स्पष्ट दिसत होता. ती नेहाजवळ बसली खरी, पण जरा फटकूनच. नेहाशी नीट बोललीच नाही. नेहा जरी तिची नवीन पार्टनर असली तरी ती रोज आर्याबरोबरच शाळेत यायची आणि जायची, तिच्याबरोबरच डबा खायची. दोघी आपल्या पार्टनरची यथेच्छ चेष्टा करायच्या. हळूहळू दिवस जात होते. मयुरी आणि आर्याला आता त्यांच्या पार्टनरची सवय झाली होती. थोड्याफार प्रमाणात का होईना त्यांची आपापल्या पार्टनरसोबत मैत्रीही झाली होती. पण जसजसे दिवस जायला लागले तसतशी हळूहळू परिस्थितीही बदलायला लागली. नेहा अभ्यासात खूप हुशार होती. कुठल्याही विषयावर तिच्याकडे छान माहिती असायची. गणित, विज्ञान, इतिहास, अर्थशास्त्र, अगदी ग्रहताऱ्यांची पण. एकदा गणिताच्या तासाला मयुरी अडकली. नेहाने तिला हळूच समजवलं. प्रश्न सोडवताना तिने असा सोपा मार्ग दाखवला की मयुरी आश्चर्यचकितच झाली. हळूहळू मयुरीला जाणवलं, नेहा खरंच खास आहे. ती फक्त अभ्यासातच नव्हे तर प्रत्येक गोष्टीत मयुरीला नवीन काहीतरी शिकवत होती. आर्या हे सगळं बघत होती. मयुरी आपल्यापासून दूर जात आहे असं तिला वाटायला लागलं होतं. एक दिवस मधल्या सुट्टीत रुचा काहीतरी लिहित असताना आर्याने पटकन तिची वही घेतली. त्यात रुचाने कविता लिहिल्या होत्या. त्या वाचून आर्या म्हणली, अगं किती छान लिहिल्यास तू कविता, इतके दिवस सांगितलं का नाहीस?
अगं मला वाटलं की तू हसशील म्हणून नाही दाखवल्या, रुचा म्हणली. खरंच खूप छान आहेत कविता, मला आवडल्या. पण आता बास, आपण ग्राउंडवर खेळायला जाणार आहोत, असं म्हणत आर्या तिला जवळजवळ ओढतच ग्राउंडवर घेऊन गेली. खेळताना मयुरी आणि आर्या एकाच टीममध्ये यायच्या तयारीत होत्या. पण रुचाने हट्ट धरला, आर्या माझ्याच टीममध्ये खेळणार. नेहाने ते ऐकलं आणि लगेच म्हणली, ठीक आहे, मयुरी माझ्या टीममध्ये येईल, मग बघा आम्हीच जिंकणार. खेळ सुरू झाला. मैदानावरच्या धावपळीत सगळ्या मुली झोकून खेळल्या. शेवटी नेहा मयुरीची टीम जिंकली. नेहाने आनंदाने मयुरीला हाय फाईव्ह दिला आणि मिठी मारली. आर्या मात्र नाराज झाली. दोघींचं भांडण सुरू झालं. तू चीटिंग करून जिंकलीयस, आर्या मयुरीला म्हणाली. हारल्यावर सगळे असंच म्हणतात, तुम्ही खराब खेळलात आणि आम्ही दोघी चांगलं खेळलो म्हणून आम्ही जिंकलो, असं म्हणून मयुरी नेहाबरोबर जायला लागली. बरोबर आहे, तुला आता नवीन मैत्रीण मिळाली ना, तू आता असंच म्हणणार, आर्या म्हणली. तुलाच रुचा मिळाल्यापासून तू माझ्याशी नीट बोलत नाहीयेस, सारखं टाळतीयस मला, मयुरी म्हणली. दोघींचं जोरदार भांडण सुरू झालं. कोणीही मागे हटायला तयारच नव्हतं. शेवटी कसंबसं रुचा आणि नेहाने त्यांचं भांडण थांबवलं. त्या दिवसापासून मयुरी आणि आर्याने एकमेकींशी अबोला धरला. त्या शाळेत सुद्धा वेगवेगळ्या येऊ लागल्या, डबा सुद्धा वेगळीकडेच खाऊ लागल्या. नेहा आणि रुचाला ते पटत नव्हतं. त्या दोघींनी मयुरी आणि आर्यामध्ये पुन्हा मैत्री घडवून आणण्यासाठी एक प्लॅन तयार केला. शाळेत इंटरस्कूल क्विज आणि टॅलेंट शो जाहीर झाला. रुचा आणि नेहाने मुद्दाम मयुरी आणि आर्याचं नाव दिलं. सुरुवातीला दोघी चिडल्या, मग नाईलाजाने त्या दोघींनी स्पर्धेत भाग घेण्याचं मान्य केलं. अभ्यासाची तयारी नेहाने करून घेतली. कलेची आणि इतर अवांतर विषयांची तयारी रुचाने करून घेतली. मयुरीच्या शाळेने स्पर्धा आयोजित केल्यामुळे सगळी जबाबदारी ही शाळेच्या मुलांनी आणि शिक्षकांनी उचलली होती. स्पर्धा शाळेच्या हॉलमध्ये होती. स्पर्धेत प्रश्न पिंपळेबाई विचारणार होत्या.
कोणत्याही प्रकारची पार्शालिटी होऊ नये म्हणून सर्व परीक्षक हे बाहेरून बोलवण्यात आले होते. सर्व प्रश्नही त्यांनीच काढले होते, जे अगदी स्पर्धा सुरू होताना पिंपळेबाईंना देण्यात आले. स्पर्धा सुरू झाली. एक एक फेरी जिंकत मयुरी आणि आर्या अंतिम फेरीत पोचल्या. अंतिम फेरी बघायला आणि त्यांना प्रोत्साहित करायला अख्खी शाळा हॉलमध्ये जमा झाली होती. मयुरी आणि आर्या एकेका प्रश्नांची उत्तरं देत होत्या. त्यांच्या आत्मविश्वासपूर्ण उत्तरांनी सगळ्यांची मनं जिंकली. तरीसुद्धा बालशिक्षण शाळा आणि मयुरीची शाळा यांच्यामध्ये बरोबरी झाली. त्यासाठी टाय ब्रेकर प्रश्नाचा पर्याय काढण्यात आला. पिंपळबाई बोलू लागल्या, या स्पर्धेत बरोबरी झाल्यामुळे आपण टाय ब्रेकर प्रश्न घेणार आहोत. आता तुम्हाला एक आवाज ऐकवला जाईल. तो आवाज कोणत्या प्राण्याचा आहे ते तुम्ही सांगायचं. जो पहिला बजर वाजवेल तो उत्तर आधी देईल. तयार? दोन्ही टीम हो म्हणल्या. सगळ्या हॉलमध्ये शांतता पसरली. कुठल्या प्राण्याचा आवाज ऐकवला जाणार आहे याची सर्वांनाच उत्सुकता लागली होती. लाऊडस्पीकरवरून एक आवाज ऐकवला गेला. आवाज ऐकताच आर्याने बजर वाजवला. आता आर्या काय उत्तर देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. पण उत्तर देण्याऐवजी आर्या हसायलाच लागली. मयुरीलाही काहीतरी क्लिक झालं आणि तीही हसायला लागली. कोणाला काही कळेच ना की उत्तर द्यायचं सोडून या दोघी हसत काय बसल्यात. बरं, ह्यांनी आधी बजर वाजवल्यामुळे दुसऱ्या टीमला काहीच करता येईना. जो आवाज त्यांनी ऐकला होता तो हायना म्हणजे तरसाचा होता. तरस ओरडले की माणसाच्या हसण्यासारखा आवाज येतो. पिंपळेबाई साधारण तसंच हसत असल्यामुळे मयुरी आणि आर्याने त्यांना तरस नाव पाडलं होतं आणि हे फक्त दोघींचंच सिक्रेट होतं. आणि आत्ता स्पर्धेत तरसाचा आवाजच ऐकवला गेला होता आणि तोही पिंपळेबाईंनी ऐकवला होता. त्यामुळे दोघींनाही हसू आवरतच नव्हतं. कसं बसं आर्याने हसू आवरत उत्तर देऊन टाकलं. उत्तर बरोबर आलं. सगळ्या हॉलमध्ये टाळ्या शिट्ट्या वाजवल्या गेल्या. सगळ्यांनी जल्लोष केला. त्यांची शाळा पहिल्या क्रमांकावर आली होती. त्या दिवशी बक्षीस घेऊन घरी जाताना सगळेजण येऊन येऊन मयुरी आणि आर्याचं कौतुक करत होते.
पण त्यांना माहिती होतं की हे झालंय ते केवळ नेहा आणि रुचामुळेच. आता मयुरी आणि आर्याचं भांडण तर संपलंच होतं, पण आता त्या चौघींचा एक नवीन ग्रुप झाला होता. मयुरीला आजीचे शब्द आठवत होते. बदल म्हणजे दुःख आणि वैताग नसतो, तर बदल म्हणजे आनंद आणि प्रगतीचा नवा मार्ग असतो.